उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. एकनाथ शिंदेकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. मुंबईतली ही दृश्य आहेत. आज बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि याच निमित्तानं राज्यभरात अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांना आपल्या कार्यकर्त्यांकडून अभिवादन करण्यात येत आहे आणि त्याचप्रमाणे सध्याची ही ताजी दृश्य तुम्ही पाहताय मुंबईतली. मुंबईत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. जमलेल्या शिवसैनिकांकडून घोषणाबाजी करण्यात येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. जन्मशताब्दी वर्षानिमित्त राज्यभरात ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शिवसैनिकांमध्ये उत्साह आहे आणि सध्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. ही दृश्य आहेत मुंबईत. जमलेल्या शिवसैनिकांकडून घोषणाबाजी करण्यात येते. बाळासाहेब ठाकरे यांच्या यांचा नामघोष करण्यात येतो.
हे ऐकणार नाही, हे एजन्सीवाले ऐकणार नाही, तरी देणार नाही. बायकॉट करा, बायकॉट.
मुंबईत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. सध्याची ताजी दृश्य तुम्ही पाहताय. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त राज्यभरात अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात